धुळे येथील बिलाडी, तामसवाडी, न्याहळोद परिसरातील गौण खनिज चोरांचा धुमाकूळ मोठ्या प्रमाणात. डंपरमधून शासनाचा कुठलाही महसूल न भरता मातीचोर जोमात आणि स्थानिक अधिकारी कोमात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण असं की धुळे ते शिरपूरकडे जाणाऱ्या रेल्वे रस्त्याच्या कामामध्ये शासनाने या कंपनीला कोट्याधीश रुपयांचा निधी दिला आणि स्थानिक ट्रॅक्टर, डंपर यांच्याकडून महसूल विभागाच्या व स्थानिक ग्रामपंचायत तलाठी सर्कल, महसूल विभाग, तहसील विभाग, प्रांत विभाग, जिल्हा महसूल अधिकारी आणि संबंधित शेतकऱ्यांची परवानगी घेतल्याशिवाय कुठलाही गौण खनिज एवढ्या मोठ्या प्रमाणात माती टाकली जाते आणि संबंधित अनेक शेतकऱ्यांना अद्याप त्याचा मोबदला मिळाला नाही व स्थानिक ट्रॅक्टर, डंपर आपल्या दादागिरीमुळे मोठ्या प्रमाणात मातीची चोरी होते. यावर मात्र महसूल विभाग डोळे झाकून असून आंधळेपणाची भूमिका घेत आहे. तसेच कुणीतरी कंपनीच्या तीन अधिकाऱ्यांनी धुळ्याच्या महसूल विभागांना विकत घेतल्याचं बोललं जात आहे. स्थानिक गावगुंडांचे डंपर लावून शासनाचा मोठ्या प्रमाणात महसूल बुडतोय. ते तहसीलदारांना, महसूल विभागाला, पुरवठा अधिकाऱ्यांना परिपूर्ण माहिती आहे, पण त्यांच्याही तोंडामध्ये गाजराचा हलवा मोठ्या प्रमाणात दिला जातोय असं बोललं जातंय. म्हणून या परिसरातील मातीचा मोठ्या प्रमाणात चोरी होत असल्याचं बोललं जातंय. म्हणून या रस्त्यावरील आतापर्यंत किती ब्रास मातीची रॉयल्टी भरली याची महसूल विभागाने माहिती प्रसारित करावी, नाही तर संबंधितांनी मोठ्या प्रमाणात अं, मातीची मोठ्या प्रमाणात चोरी झाली याची जिल्हाधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करावी. तसेच त्यांना सहकार्य करणाऱ्या दलालांची देखील चौकशी करावी आणि शासनाचा आतापर्यंत लाखो रुपयांचा कर बुडला याचीही सखोल चौकशी करावी आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांचं नुकसान भरपाई करून द्यावी अशी मागणी स्थानिक शेतकरी करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.